नौकरी की बात है ही नहीं, ताकत की बात. बाबा साहब को कोई हाथ नहीं लगा पाया.
वाह.
क्यों?
जातिवाद, क्योंकि जातिवाद की वजह से फेलोशिप है, फेलोशिप से जातिवाद नहीं.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. जातीवाद्यांना धडक भरविण्यासाठी, जातीवाद्यांना धडकवण्यासाठी, जातीवाद्यांना त्यांची लायकी दाखविण्यासाठी पुन्हा एकदा बॉलिवूडमध्ये जय भीम फिल्म आली आहे. म्हणजे धडक टू नावाने एक चित्रपट आला आहे. त्या चित्रपटामध्ये आपल्याला फक्त जय भीम, जय भीम, जय भीम आणि जय भीमच ऐकायला भेटेल. या चित्रपटामध्ये जातीवादाबद्दल चांगलंच प्रखर मत मांडण्यात आलं आहे. त्याचसोबत इतिहासात पहिल्यांदा बॉलिवूडमध्ये अशी कहाणी आली किंवा असा चित्रपट आला आहे, ब्राह्मण आणि बौद्ध मुलाची त्या ठिकाणी प्रेम कहाणी किंवा प्रेम स्टोरी दाखविण्यात आली आहे. तर संपूर्ण प्रकरण काय आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी धडक टू नावाचा चित्रपट आला आणि त्या चित्रपटामध्ये जातीवादावरती चांगलंच मोठं बोलण्यात आलं. जातीवादाबद्दल प्रश्न विचारण्यात आले किंवा जातीवाद जो होतो त्यावरती त्या ठिकाणी प्रश्न विचारण्याचं काम करण्यात आलं आणि तो चित्रपट जो आहे चांगलाच त्या ठिकाणी बॉलिवूडमध्ये चांगला दणका देताना दिसत आहे. परंतु जातीवादी लोकांनी ज्या या चित्रपटाला बॉयकॉट करण्याचं ठरविलं आहे आणि त्यामुळे या चित्रपटाचे जास्त बुकिंग देखील होताना दिसत नाहीये. आणि त्याचसोबत लोक कुठल्या चित्रपटाला लाईक करताय तर सय्यारासारख्या चित्रपटांना, जे काल्पनिक आहे आणि ज्या ठिकाणी इन्फ्लुएन्सरला पैसा देऊन रडविण्यात आला आणि नंतर ते व्हिडिओ व्हायरल करून प्रेक्षकांना आपल्याकडे ओढण्यात आलं. परंतु मित्रांनो, धडक टू या चित्रपटामध्ये ज्या आहे जातीवादाबद्दल प्रश्न विचारण्यात आला आणि या चित्रपटाला प्रोड्यूस कोणी केलंय तर करण जोहर सारख्या मोठ्या डायरेक्टरने खूप मोठा पैसा लावून त्यांनी हा चित्रपट बनविला आणि या चित्रपटामध्ये आपल्याला फक्त जय भीम आणि जय भीमच पाहायला मिळतं. तुम्हाला वाटेल मी असं का बोलतोय, तर त्या चित्रपटामध्ये कोणाच्या घरामधला सीन दाखवण्यात आला तर त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो, हिरो ज्यावेळेस स्वतःची गाडी चालवितो त्यावेळेस त्याच्या गाडीवरती देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो, त्याचसोबत त्या ठिकाणी ते एक ढोल पथक वाजवत असतात तर त्या ढोल पथकावरती देखील जय भीम नाव लिहिण्यात आलेलं असतं. अशा अनेक बारीक सारीक गोष्टी आहेत की ज्या एकदम प्रॉपर डिटेलमध्ये घेण्यात आल्या आणि त्या ठिकाणी एकमेकांना म्हणजे बॉलिवूडमध्ये पहिल्यांदा असा एखादा चित्रपट दाखविला असेल की ज्यामध्ये एकमेकांना बोलत असताना जय भीम शब्द वापरला जातो. आणि त्यासोबत आजपर्यंत आपण पाहत आलो की बॉलिवूडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जास्त बोललं जात नव्हतं किंवा त्यांचा फोटो जरी दाखविला तर एखाद्या कोर्टरूममध्ये किंवा पोलीस स्टेशनमध्ये दाखविला जायचा छोटासा फोटो. परंतु इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडताना दिसतंय की थेट एका चित्रपटामध्ये थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी लढाई आहे ती दाखविण्यात आली आणि त्यामुळे तो जो चित्रपट आहे मित्रांनो आपण नक्कीच पाहिला पाहिजे. तर हा चित्रपट कोणी पाहिला पाहिजे? जर तुम्ही आंबेडकरी विचारधाराचे व्यक्ती असाल, जर तुम्ही परिवर्तनवादी असाल, तुमच्यामध्ये खरंच जातीविरोधात लढण्याची या ठिकाणी जो जातीवाद होतो त्याच्या विरोधात लढण्याची धमक असेल तर तुम्ही नक्कीच हा चित्रपट पाहिला पाहिजे. कारण या चित्रपटामध्ये अशा अनेक गोष्टी दाखविण्यात आल्यात किंवा अशा अनेक प्रश्न मांडण्यात आले, त्यामुळे नक्कीच तुम्हाला या ठिकाणी तुमचे डोळे उघडतील. आजकाल लोक म्हणतात की जातीवाद कुठं होतोय, परंतु तुमच्यासोबत जातीवाद होत नाही म्हणून तुम्हाला वाटतं जातीवाद कुठंच नाही, परंतु ज्या लोकांसोबत घडतो त्यांना माहीत आहे आजही त्यांच्यासोबत जातीवाद केला जातो किंवा त्यांना जातीने हिणविलं जातं.
आणि त्यामुळे जे आहे हा चित्रपट आपण नक्कीच पाहिला पाहिजे. महाराष्ट्र असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, या ठिकाणी जयभीम म्हटलं तर काही लोकांना अक्षरशः मारहाण केली जाते. जयभीम म्हणणं तर सोडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो देखील लावणं या ठिकाणी कधी कधी गुन्हा ठरला जातो, कारण त्यांच्यावरती मारझोड होते. तर मित्रांनो, या सर्व गोष्टींवरती प्रश्न उठविणारा हा चित्रपट आहे, तर तुम्ही नक्कीच पाहिला पाहिजे.